नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पंच्याहत्तर हजार पदभरती जे सांगण्यात आलेलं होतं शासनाकडून, तर त्याची सुरुवात ऑलरेडी झालेली होती. तर त्याचा एक टप्पा म्हणून आज कल्याण-डोंबिवली मनपा भरतीची जाहिरात आलेली आहे. चारशे नव्वद पदांसाठी जाहिरात असणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम, अर्ज प्रक्रिया सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की कल्याण-डोंबिवली मनपा भरतीसाठी आपण ऑनलाईन बॅचेस जे आहे तर त्या लॉन्च करत आहोत. प्रत्येक पदासाठी याचा थोडा अभ्यासक्रम वेगळा असल्यामुळे याच्या आपण सेपरेट बॅचेस व्यवस्थित पद्धतीने टेक, नॉन टेक अशा दोन्ही पार्टसह लवकरच तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ऍपवर दिसणार आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा यांना कॉल करू शकता. ते तुम्हाला बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील आणि बॅचेस विषयीची अधिकृत घोषणा याच चॅनलवर लवकरच बघायला मिळणार आहे. चला तर आता आपण जाऊया. बघा, ही जे आपण पाहिलं, बघा ही बघा कल्याण-डोंबिवली मनपा भरती ही जी आहे तर ते त्याची वेबसाईटवरच जे आहे तर ते आलेलं होतं. आता ही पीडीएफ आपण तिथूनच जे आहे तर ती डाउनलोड केलेली आहे. ही जी पीडीएफ आहे तर त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, त्याच्याकडून त्यांच्याकडे संपूर्ण जाहिरातींविषयी माहिती दिलेली आहे. याचे अभ्यासक्रमचे पण पीडीएफ आलेले मित्रांनो, त्याच्यावर आपला एक सेपरेट व्हिडिओ होणार आहे सिलेबस डिकोडिंग या नावाने, तो पण तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळणार आहे. बघा, कल्याण-डोंबिवली मनपा भरती कल्याण गट क आणि गट ड मधील रिक्त पद किती पद सांगितलेली आहेत बघा, चारशे नव्वद पद इथं भरायची आहेत. जे आहेत तर ते दहा जून पासून सुरू होणार आहेत आणि तीन जुलै पर्यंत हे जे अर्ज जे आहेत तर ते चालणार आहे. चला पुढे जाऊया आपण, कोणत्या याच्यासाठी किती पद आहेत ते सगळ्यात आधी पाहूया. बघा, याच्यामध्ये वैद्यकीय सेवा आहे, प्रशासकीय सेवा आहे, अग्निशमन सेवा आहे, सगळ्यांसाठी पद आहे. पहिले जे आहे फिजिओथेरपिस्ट, फिजिओथेरपिस्टच्या दोनच जागा आहेत. औषध निर्माता हा बी फार्मसी ज्यांचं झाले त्यांना फार चांगली संधी आहे, जवळपास चौदा जागा असणार आहेत. स्टाफ नर्स महिलांसाठी चांगली संधी आहे, अठ्याहत्तर जागा असणार आहेत. पुढे क्ष किरण तंत्रज्ञ सहा जागा इथं आपल्याला बघायला मिळणार आहे. पुढे बाकी इंजिनिअरिंग वाल्यांसाठी पण चांगल्या जागा आहेत. बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य अठ्ठावन्न जागा, इलेक्ट्रिकल वाल्यांना बारा जागा, मेकॅनिकल वाल्यांना आठ जागा इथं पाहायला मिळतात. जो ड्रायव्हर कम ऑपरेटर आहे बारा जागा, अग्निशमन फायरमॅनच्या एकशे अडतीस जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. लिपिक टंक लेखन ज्याचाच आपण वाट पाहत असतो, एस सिक्स ची वेतन श्रेणी आहे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, एकशे सोळा जागांसाठी हे भरती जी आहे तर ते असणार आहेत.
पुढे लेखालिपिक आहे, आया आहे, यांच्या पण आहे. जवळपास किती चारशे नव्वद पदांसाठी ही भरती जी आहे तर ती होणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये ना एस टी प्रवर्गाचे जे काही पद वरती वर्गीकरण करण्यात आले ते जे आपण म्हणतो तर त्यांची अधिसंख्या पद इथं भरलेली आहेत. म्हणजे एस टी प्रवर्गासाठी थोडी चांगली बातमी आपण म्हणू शकतो. बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू कधी होणार आहे? दहा म्हणजे आजच्या दिनांकापासूनच झालेला आहे. लवकरच फॉर्म भरण्याचा व्हिडिओ चॅनलवर येऊन लागेल. अंतिम दिनांक कधी आहे? तीन जुलैला तुमचा अंतिम दिनांक जो आहे बघायला मिळणार आहे. परीक्षेची तारीख वगैरे अजून काही आलेली नाही अपडेट, पण ते पण लवकरच अपडेट येणार आहे. बघा, आता इथं प्रत्येक पदासाठी त्याच्या कॅटेगरी वाईज जागा तसेच समांतर आरक्षणाच्या जागा ज्या आहेत तर ते दिलेल्या आहेत. तर तिथून या पीडीएफ मधून तुम्ही जे आहे तर ते बघू शकता. इथं प्रत्येक पदासाठी पात्रता पण जी आहे तर ती इथं दिलेली आहे. जसं की औषध निर्मात्याची चौदा पद आहेत तर कोणाला किती पद आहेत, आणि याच्यामध्ये बघा बी फार्मसी पाहिजे, प्लस दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, प्लस त्याची नोंदणी पण जी आहे तर ते आवश्यक आहे. ठीक आहे. बघा, स्टाफ नर्स महिलांसाठी अठ्याहत्तर जागा आहेत, बीएससी नर्सिंग जे आहे तर ती झालेली पाहिजे. चला पुढे आपण जे सगळ्यांसाठी अवेलेबल जे पद असतील, फॉर एक्झाम्पल कनिष्ठ अभियंता सिव्हिलच्या अठ्ठावन्न जागा आहेत, त्याच्यासाठी काय पाहिजे? सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी इथं सांगितलेली, डिप्लोमा चालणार नाही, पदवी चालणार आहे. एच चौदाची वेतन श्रेणी आहे इथं. बघा, इलेक्ट्रिकलसाठी इलेक्ट्रिकलची पदवी, मेकॅनिकलसाठी मेकॅनिकलची पदवी. पुढे आहे ड्रायव्हर कम ऑपरेटर, बारा जागा आहेत. याच्यासाठी जे आहे तुमच्याकडे जड वाहन चालक म्हणजे हेवी ड्युटी व्हेकलचं तीन वर्ष काम केल्याचा अनुभव असणं गरजेचं आहे. वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिक असू नये. तसेच काही शारीरिक पात्रता पण इथं तुम्हाला विचारलेली आहे. बघा, अग्निशमनच्या एकशे अडोतीस जागा तुम्हाला जे आहे तर ते बघायला मिळत आहेत. इथं जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला अग्निशमनसाठी एस एस सी पास पाहिजे आणि तुमचा तो कोर्स जो आहे तर तो झालेला पाहिजे. ही क्रीडा पर्यवेक्षकचे एक पद, उद्यान पर्यवेक्षक. बघा, मेन आहे लिपिक टंकलेखक, याचे एकशे सोळा पद आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज याच्यामध्ये काय मागितलेले आपल्याकडून. बघा, वेतन श्रेणी एस सिक्स आहे, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. कोणत्याही शाखेची पदवी चालेल, पण याच्यात मराठी आणि इंग्रजी दोन्ही मागितलेले आहेत. बघा, इथं व शब्द आलेला आहे बरं का, ऑर नाही आहे म्हणजे हा अँड आहे, म्हणजे तीस मराठी प्लस इंग्रजी चाळीस, हे दोन्ही टायपिंगचे सर्टिफिकेट असले तरच तुम्ही इथं फॉर्म भरू शकता, त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. लेखालिपिकची पदांसाठी वाणिज्य शाखेची पदवी तुमच्या जवळ जी आहे तर ते असणं आवश्यक आहे. बघा, ओपन प्रवर्गासाठी हजार रुपये आणि बाकीच्यांसाठी नऊशे रुपये. माजी सैनिकसाठी कुठलंही परीक्षा शुल्क तुम्हाला लागणार नाही. इथं बाकीच्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्या पण आपण पुढे जे आहे तर ते बघूया. वयोमर्यादा दिलेली बघा, वयोमर्यादा किती आहे? एक सात दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय अठरा ते अडोतीस या दरम्यान पाहिजे. कॅटेगरीमध्ये असाल तर त्रेचाळीस वर्ष तुम्हाला इथं वयोमर्यादा जी आहे तर ते सूट देण्यात आलेली आहे.
पुढे इथं कागदपत्रांविषयी माहिती दिलेली आहे, त्याच्याविषयी आपण सेपरेट व्हिडिओ जो आहे तर तो येणार आहे. बघा, परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. परीक्षा कोण घेणार आहे मित्रांनो? टीसीएस ही परीक्षा घेणार आहे. याच्या अभ्यासक्रम संकेतस्थळावर आलेला आहे. अभ्यासक्रमाविषयी आपण सेपरेट जो आहे तर तो व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर ऑनलाईन पद्धतीने टीसीएस पॅटर्न नुसार जे आहे तर ती परीक्षा इथं होणार आहे. बघा, समान गुण, पुन्हा इथं काही सर्वसाधारण अटी आहेत. प्रत्येक पदासाठी कर्तव्य आणि जबाबदाऱ्या तर ते पण त्यांनी दिलेले आहे की कोणत्या पदांसाठी काय काम असणार आहे. ठीक आहे. पुन्हा या एक्झामला ग्रुप टायमिंग त्यांनी दिलेलं आहे, पण मित्रांनो अजून त्यांनी एक्झाम पॅटर्न सांगितले नाही, म्हणजे अभ्यासक्रम दिलेला, म्हणजे गणित बुद्धिमत्तेचे किती प्रश्न आहेत. गणित बुद्धिमत्ता ऑलमोस्ट काही पद खूप साऱ्या पदांना नाहीच आहे, म्हणजे लिपिकचा सारखं पद त्याला गणित बुद्धिमत्ता नाहीये, पण चांगला विषय बरं का. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता माझं पर्सनली गणित बुद्धिमत्ता वीक आहे, तर माझ्यासारख्या व्यक्तीला किंवा जे असे असतील ना त्यांना खूप चांगला फायदा आहे, कारण की त्याचे जीके आहे, त्यांचं जीके स्ट्रॉंग असतं माझ्यासारख्यांचं, की बाकीच्या गोष्टी स्ट्रॉंग असतात, तर त्यांना तो फायदा खूप खूप होणार आहे बरं का. म्हणून ज्या उमेदवारांना वाटतंय ना गणित बुद्धिमत्तेची भीती, त्यांनी नक्कीच या परीक्षेला जो आहे तर तो फॉर्म नक्कीच भरला पाहिजे. ओके, <clears throat> तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, याच्याविषयीची बॅचेसची घोषणा आपण लवकरच करणार आहोत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आता आपण एक जनरल ओव्हरव्ह्यू माहिती घेतलेली, बाकी त्याचा अभ्यासक्रम काय असेल, जर समजा लेखा लिपिक असेल, लिपिक टंक लेखन असेल, याची संपूर्ण माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते घेणार आहोत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इग्नाइट अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, आपला ऍप डाउनलोड करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.